Lok Sabha निवडणुकीनंतर देशात नवीन सरकार स्थापन झालंय. पंतप्रधानांसह मंत्र्यांचा शपथविधी झाला, तसंच मंत्र्यांना खाते वाटपही जाहीर झालंय. त्यानंतर आता लोकसभेचं पहिलं अधिवेशन 24 जून पासून भरणार आहे. केंद्रीय मंत्री किरण रिजिजू यांनी बुधवारी याबाबत घोषणा केली आहे. मात्र यंदा सर्वात महत्त्वाचं म्हणजे लोकसभेचं अध्यक्षपद बदललं जाणार आहे. मावळते लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला यांच्या जागी आता कोणाची वर्णी होणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र या अध्यक्षपदावर टीडीपी आणि जेडीयूचा डोळा आहे, तर भाजपकडून एक नवीनच नाव चर्चेत आलंय. नमस्कार, मी समीक्षा बेंडे दरगड, आपण पाहताय BAKHARLive. 18व्या लोकसभेचं पहिलं अधिवेशन 24 जूनला सुरू होणार असून ते 3 जुलैपर्यंत चालणार आहे. राष्ट्रपतींच्या अभिभाषणानं या अधिवेशनाला सुरुवात होणार आहे. लोकसभेच्या अधिवेशनामध्ये पहिल्या 3 दिवसात लोकसभेच्या नवनियुक्त सदस्यांचा शपथविधी होईल. त्यानंतर राष्ट्रपतींचं अभिभाषण होणार आहे. तर राज्यसभेचं 264वं अधिवेशन 27 जून रोजी सुरू होऊन 3 जुलैपर्यंत चालणार आहे. यानंतर नरेंद्र मोदी आपल्या मंत्रिमंडळातील सदस्यांची ओळख करून देतील. त्यानंतर 27 जून रोजी राष्ट्रपती मुर्मू लोकसभा आणि राज्यसभेच्या संयुक्त अधिवेशनाला संबोधित करतील. यावेळीच त्या सरकारच्या पंचवार्षिक योजनेची रूपरेषा सांगण्याची शक्यता आहे. यंदा लोकसभेचं अध्यक्षपद हे सर्वाधिक महत्त्वाचं असणार आहे, कारण नवे सदस्य लोकसभेच्या अध्यक्षांची निवड करणार आहेत. दरम्यान टीडीपी आणि जेडीयूचाही अध्यक्षपदावर डोळा आहे, कारण भाजपनं एखाद्या मोक्याच्या क्षणी खासदारांना फोडण्याचा प्रयत्न केलाच तर अध्यक्षांची भूमिका अत्यंत महत्त्वाची असते. इतकंच नव्हे तर सभागृहात पेचप्रसंग निर्माण झाल्यास अध्यक्षांना पक्षांतर करणाऱ्या सदस्याला अपात्र ठरवण्याचाही अधिकार असतो. त्यामुळे सुरुवातीपासूनच हे अध्यक्षपद आपल्याकडे राहावं असा आग्रह chandrababu naidu यांनी धरला होता. तसंच नितीश कुमार यांच्या पक्षाचीही या अध्यक्षपदासाठी मागणी आहे. त्यामुळं हे पद मिळवण्यासाठी हे दोन्ही पक्ष प्रयत्नशील आहेत. मात्र हे अध्यक्षपद मित्र पक्षांना देण्याची भाजपचीही तयारी नसल्याचंही बोललं जात आहे. भाजपकडून हे अध्यक्षपद डी पुरंदेश्वरी यांना मिळणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. आंध्र प्रदेशचे माजी मुख्यमंत्री व नामवंत अभिनेते NT Rama Rao यांच्या पुरंदेश्वरी कन्या आहेत, तर त्यांचे chandrababu naidu यांच्याशीही जवळचं नातं आहे. विशेष म्हणजे पुरंदेश्वरी आणि त्यांचे पती दुगुब्बती व्यंकटेश्वर राव सुरुवातीला चंद्राबाबू नायडूंसोबत होते आणि त्यांनी 1996 मध्ये टीडीपीच्या सत्ता पालटानंतर NT Rama Rao यांना मुख्यमंत्री पदावरून हटवलं. हे सरकार उलथून टाकताना त्यांनी चंद्राबाबू नायडूंना पाठिंबा दिला होता. अशा वेळी चंद्राबाबूंचा संभाव्य विरोध लक्षात घेता त्या जागेवर पुरंदेश्वरी यांची वर्णी लावण्याची खेळी भाजपकडून खेळण्यात येऊ शकते असं राजकीय विश्लेषकांनी मत व्यक्त केलंय.
त्यांच्या नावाला चंद्राबाबूंचाही विरोध नसेल असंही सांगण्यात येत आहे. तर मावळते लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला देखील या पदासाठी इच्छुक असल्याचं बोललं जात आहे. असं असलं तरीही एकाच नेत्याला एका पदावर ठेवण्याची भाजपची परंपरा नसल्याचं बोललं जातं. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून एखाद्या धक्कातंत्राचा वापर केला जाण्याची शक्यता आहे. ही सर्व राजकीय समीकरणं पाहता आता लोकसभेचं अध्यक्षपद नेमकं कोणाच्या पारड्यात जातं ते पाहणं महत्वाचं ठरणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर जरूर करा. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समधून जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.